दक्षिण सोलापूरचा विकास हा गतिमान करण्यासाठी भाजपचे आमदार सुभाष देशमुख यांना विजयी करा, असं आवाहन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केलंय.
सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील भाजप महायुतीचे उमेदवार आमदार सुभाष देशमुख यांच्या प्रचारार्थ आयोजित जाहीर सभेत केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी बोलत होते. यावेळी आमदार सुभाष देशमुख, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष रामप्पा चिवडशेट्टी, तालुका अध्यक्ष संगप्पा केरके, राज्यसभेचे खासदार इरण्णा काडादी, अमोल शिंदे, जितेंद्र पवार, राजाभाऊ सरवदे, संतोष पवार, रोहिणी तडवळकर, माजी खासदार डॉक्टर जय सिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी, शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, माजी पंचायत समिती सदस्य एम डी कमळे, मळसिद्ध मुगळे, मनीष देशमुख, नामदेव पवार, यतीन शहा, नियोजन समितीचे सदस्य डॉक्टर चनगोंडा हविनाळे, भीमाशंकर बबलेश्वर, सोमनिंग कमळे, सुनील नांगरे, प्रशांत कडते यांच्यासह भाजपप्रेमी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सेवा करणारा बापूंच्या रूपाने अतिशय उत्तम नेता या मतदारसंघातून उभा आहे. तुम्ही काळजी करू नका, बापूंच्या बरोबर त्यांच्या मागे मी उभा आहे, दोघं बरोबर उभा आहे. आमची गॅरंटी आहे. तुम्ही फक्त एकच काम करा, सौ बिमारी का एक इलाज, कमळाचे बटन दाबा आणि बाकी सगळं आमच्यावर सोडून द्या. तुमच्या आशा, अपेक्षा, आकांक्षा, तुमचे स्वप्न आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. आणि बापूंना प्रचंड मताने विजय करून आपण सेवा करण्याची संधी द्या अशी विनंती करतो आणि माझं भाषण संपवतो. धन्यवाद.
कार्यक्रम आहे. पण मी नक्की सांगतो, या मतदारसंघावरती विशेष गडकरी साहेबांचं लक्ष आहे आणि म्हणून मला खात्री आहे पुढच्या काळात केंद्र सरकारकडनं अनेक आपल्याला प्रकल्प घ्यायचे आहेत आणि या दक्षिण तालुक्यामध्ये राबवायचे. जसं केंद्राचा एक विभाग म्हणून मी फक्त गडकरी साहेबांचा सांगतो, राज्यामध्ये सुद्धा देवेंद्रचं सरकार आलं, देवेंद्र चौदा ते एकोणीसच्या काळामध्ये खूप मोठ्या आपल्याला सुविधा दिलेल्या आहेत, खूप मोठ्या. आज रस्त्याचं जाळं दक्षिण तालुक्यामध्ये एक रस्ता असा राहिला नाही की त्या ठिकाणी कच्चा रस्ता आहे, त्या ठिकाणी खड्डे आहेत. दर्जेदार कामं करण्याचा प्रयत्न या मतदारसंघात केले. आता राहिले फक्त शेत रस्ते आणि पानंद रस्ते राहिले. पुढच्या टप्प्यामध्ये हे सुद्धा आपल्याला करावे लागणार आहे.